अहमदपूरचा शिक्षण पंढरी हा नावलौकिक मागे पडून आता अवैध धंद्याचं माहेरघर असा नावलौकिक होतोय की काय, अशा चर्चांना चौकात चौकातून उधाण येताना दिसत आहे. I P S Navdeep Agarwal यांनी अहमदपूर पोलीस स्टेशनची सूत्र हातात घेतल्यानंतरची सगळ्यात मोठी कारवाई म्हणून या कारवाईकडे पाहावे लागेल, ज्याच्यामध्ये सहा हायवा ट्रक ज्या अवैध पद्धतीने रेतीची वाहतूक करताना पकडल्यात आणि त्याचबरोबरीनं गोवंशाची अवैध वाहतूक करणारा एक ट्रक ज्याच्यामध्ये सतरा गोवंशाची वाहतूक अवैध पद्धतीने होत होत होती. या सर्व ही सगळी कारवाई I P S अधिकारी navdeep Agarwal यांच्या मार्गदर्शनामध्ये करण्यात आलेली आहे. मात्र या कारवाईमुळे अहमदपूरकरांना एक प्रश्न पडलाय, तो म्हणजे अहमदपूरला शिकाऊ पोलीस अधिकारी आल्यावर कारवाया होतात, अवैध धंदे करणारे सापडतात आणि जेव्हा कायम अधिकारी अहमदपूरच्या पोलीस कार्यालयाला मिळतात तेव्हा हे धंदेवाले कुठे जातात की कायम असलेले अधिकारी या धंदेवाल्यांना अभय देतात. अहमदपूर उपविभागीय अधिकारी म्हणून जोपर्यंत I P S Niketan Kadam होते तोपर्यंत तालुक्यातील अवैध धंदेवाले बिळात होते. मात्र डीवायएसपी मनीष कल्याणकर रुजू झाल्यापासून शहरातील चौका चौकात मटक्याची थाटलेली दुकानं दिसू लागली. बुक्की मालकांसह मटका एजंटांनाही ऊत आला. अवैध रेतीच्या गाड्यावरून रस्त्यावरून बिनधास्तपणे धावू लागल्या. त्याचबरोबर प्रत्येक टपरीवर गुटख्याची खुलेआम विक्री, गुटखा किंग खुशहाल अशी परिस्थिती दिसत आहे. या सर्वांना डीवायएसपी मनीष कल्याणकर अभय देतात का? देत असतील तर किती माया जमवतात? खरं पाहिलं तर रेतीच्या अवैध धंद्यावर तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांच्याकडून कारवाई होणे अपेक्षित आहे, परंतु रेतीच्या एका गाडीस पंचवीस ते तीस हजार रुपये मासिक हप्ता घेऊन तीस ते पस्तीस गाड्यांमधून हा व्यवसाय राजरोसपणे होताना दिसत आहे. त्यामुळे अहमदपूरचा शिक्षण पंढरी हा नावलौकिक संपूर्ण आता अवैध धंद्याचं माहेरघर असाच उल्लेख होईल की काय, या चर्चांना मात्र अहमदपुरातील नागरिक उधाण आणताना दिसत आहेत. तर या सर्व बाबींवर अहमदपुरातील जबाबदार नागरिकांची नेमकी काय भूमिका, नागरिक काय पाऊल उचलतील किंवा कुठे तक्रार करतील या संदर्भानं पुन्हा एकदा शिक्षण पंढरीचं वैभव अहमदपूर शहराला मिळवून देतील का?